देव भेटेल आपल्याला. शॉर्टकट गेला तर चांगले रस्त्याला गेला, देव भेटणारच आहे. ना नाही नाही छान बनवतो, ठीक आहे ना.
आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, खूप छान बनवता तुम्ही.
जोर जोरप्याच्या जोरीला अजून एक माणूस होता, त्याला कुठे ठेवला?
कौन कितने ऊपर क्यों रहने के नीचे भी ले सकते हैं ना रे. वो गाना कौन सा?
हसीन टॉपिक.
मंडई से आते.
तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललो होता अगोदर दिंडी गडावरती. तर बरीचशी जण गेली पण असतील, पण आज आज खास करून सोमवार आहे म्हणून आम्ही चाललो दिंडी गडावरती. मी पण जाऊन तर आलो. आपला लकी बाई गेलेला नाही अजून, नाही लकी बाई पण गेलाय, आपला युगान भाई नाही गेलेला आहे. बघ यो यो भाई गेला नव्हता, भाई इकडंच शिकला I T आयला, पण यो कवा गेला नाही. यो भाई जाऊन आलाय, मी पण जाऊन आलो. पण आज सोमवार म्हणून आज जरा आपला भगवान महादेव यांचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला तिकडे जायचं आहे. तर आता थोडासा खायला बसलो आम्ही. हो हो आहे बघ, या बघ, या घ्या जाई. आणि आमचे बगर पोचलेले आहेत. हे बघा, हे बघा, ए चला हे बगर खाऊन घ्या.
खा तू पण खा, ले या, खा खा.
तो पण खा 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 खा. बघा आता मी बर्गर घेतले मस्त खायला. सॉस घे,
अरे सॉस के भाई.
सॉस घे सॉस.
अच्छा ये सॉस
अच्छा गावात ये रावला काय?
ये बोल ना नुसतं सॉस घे सॉस घे, नी- नीट बोल ना, ये घे हे सॉस.
अरे बाबा, ठीक, चल ऍक्शन.
अरे भाऊ तुझ्या आईला
पहिला शिवाय देते
बस इकडं.
कॅन्सल.
तू चला भाई.
Exchange exchange exchange.
मला कॅरेक्टर नको, तू मॅडम नको.
एक एक शॉर्ट व्हिडिओ करायची होती, बाईला कॅरेक्टर दिला आगरी आपला. बाई वाटला तुम्हाला शिवाय देते पहिला.
ये
आणि आता आम्ही करत आहे एंट्री. हा बघा, हा बोर्ड बघून नाही याचं सगळ्यावी बिंदास खंडू स्मृती. बघा आम्ही कोण जास्त कोण आलो नाही, आम्ही फक्त तिघच जण आले आहो. यो एक आणि यो एक. तर आता जायचं आहे पुढं वरती.
नाही विवेक नाही.
हा विवेक नाही, यो एक. हे बघा आपला सोनाळे. तर आपला हा रस्ता जरा घाटासारखाच आहे. बघू आता रस्त्याची मजा जरा. चलो
चलो
चलो.
चलो.
इथे आता बघ वरती एक गोशाळा पण आहे चांगली अशी.
मी एक बाई कसं माग आहे.
नो ढिल्ला, नो ढिल्ला पिकअप.
नोडीला पिकअप नाही बकर गाड्या इकडेच लावल्या ना बाईने.
हा
तो बाबा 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 धुलाय बरीच. नाही, मी अगोदर आलतो तर बरोबर आलतो. यो मागतील आता याचा काम कर जरा एकदा. आपले पुढे चाललाय. वा, वा, वा. ही मजा नाही काय नाही बाई, नीट टर्न मार चांगला सट्टा. आई बाप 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 बाप.
लदाख लदाख तो बघ सीन बघ.
गावात खतरनाक नजारा करून लोक आले ना. अरे वा, तुम्हाला पण घेतला आम्ही.
गेला खाली.
काही खतरनाक रस्ता आहे, काय पण बोल. सर, आम्ही आता आपल्या गेटवरती पोहोचलेलो आहे, आपल्या दिंडी गडाच्या गेटवरती. आता इथं मस्त बाईक पार्किंग करायची, त्याच्यानंतर जायचं वरती. आपलं मंदिर नाही दिसत. इकडे पोरा पण आले कशी.
गाडी वरती गाडी दाखव.
हा, कुठून रे जायचा आणि इकडून काय इकडून जायचं?
हा, रस्ता बंद केला आता, गाडी पार्किंग लावला.
मी इथंच कुठे लाव. तर मित्रांनो, आपण आता चाललोय, म्हणजे आता चढायला लागलो आपण दिं दिंडी गडाचा रस्ता. म्हणजे आता गाडी इकडे पार्किंग केली, वरती पोहोचल्यावर. हे बघ असा रस्ता
नाही, मी चालत आलो खालून. चलते आहे भाई, मेरे बारे में झूठ मत बोल.
दाखवले पुरं तुम्ही
तुला दाखवलं.
दाखवलं का?
व्हिडिओ बघितली असेलच का याला कशी धूल कावरेले आपण.
नहीं, वो मेरा भाई था, वो जॅकेट पहन के आया
यो फेक युट्यूबर आहे,
हा
था.
यो फेक युट्यूबर आहे, फेक फेक.
हा यो फेकते काय पण
हा फेकू
तो माझा भाऊ आहे, तो जॅकेट घातला.
काय नाही भाऊ बिऊ चल.
हे बघ जॅकेट, मी व्हाईट शर्ट घातला.
हां बरोबर, मी पण घातलेला आहे. बघ ह्यो रस्ता एक वाईट परिस्थिती वाटते मला का आपला अजून रस्ता बनलेला नाही. आता इकडचा रस्ता बनला आहे पण तो कधीचाच बनलेला असेल भाई.
बनलाय, खराब झाला.
ह्यो रस्ता काय आत्ताचा नाही.
हम्म बरं, इसवी सन चौदाशे पन्नास.
हां, म्हणून जरा आपल्या सरकारला माझी विनंती आहे की आपला हा दिंडीगडाचा रस्ता चांगला लवकरात लवकर करून घ्यावा, एवढीच इच्छा आहे. भाई लोक, रस्ता तिकडून जाऊ होता, आम्ही शॉर्टकट काढला आहे. आम्ही म्हणजे इथं रस्ता बनलेलाच आहे. काय बोलायचं बोल.
थक गए ना अभी तक? चलो फटाफट.
हाँ, थक नहीं गया क्या? बोला थक गया उसके लिए रुका हो, लेकिन दि, दिखा नहीं रहा हो, बोल ना.
अरे नहीं रे, तू आला कशाला रुका? तू येतो म्हणून थांबलो भाऊ.
हो हे बघ, यो पण रस्ता आहे, पण यो बोलतो शॉर्टकट मारायचा परत.
यो पण असतंय खाली जायला.
इथून खाली झाला. हे बघ खाज आहे, चला इकडून जाऊ, बघू कोणत्या दम आहे. चला चलो दिखाते दम, चलो. हे बघ माझ्या मागे यायला लागला.
लकी तुझी ऍक्टिंग दाखव ना.
हम्म. चढतो चढतो.
ए ये जैसा वीडियो में देखे, बोलते तेरे गर्लफ्रेंड छोड़ के गई. जिंदा एकदम याद दिलाना का बस.
हा तो तो बरोबर आहे. असा तसा डायलॉग मारला उलटा लवकर चढेल ना इकडून. मग त्याचा एक्सप्रेशन बघू आता. हां, पालीच चालली हल्ली.
बस इतने है ना, नॉर्मल है अभी, नॉर्मल है.
हां थांब जरा, तसाच ठेवतो आता. हां थकले पण सांगेल कोणाला, थकले पण सांगेल कोणाला. बापरे, वा बेटे वा.
बस काय
घाम बघा घाम कसं normal.
अबे नॉर्मल है. Sauce घे सॉस sauce.
Sauce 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 sauce.
ए शॉर्टकट.
यो असं शॉर्टकट आहे. देव भेटेल आपल्याला. शॉर्टकट गेला तर चांगल्या रस्त्याला गेला, देव भेटणारच आहे. आपला भगवान शंकर भगवान दिसताना तिकडे ते बघा उभा तिथं.
हर हर महादेव.
यो याची फाटली इथंच. चला आता आपण जाऊ, त्याची पुरं पोचत आहे. यो यो शॉर्टकटला आले, यो यो मला शॉर्टकटला आले.
अरे भगवान कितने ऊपर क्यों लेने के नीचे भी ले सकते हैं ना रे.
<laughs> जा खाली, खाली जा. हॅलो, वरचा नजारा बघा, अजून वरती आहे. आणि
गया गया पडल बघ खाली.
मात्र आता मंदिराच्या खाली आहे, थोडासा अंतर बाकी आहे. यो भाई शॉर्टकट चाललाय, सर्व आपण पण आता.
लगेच पोहोचला का तू?
चला तर आता शेवटच्या पायऱ्या काही असतील शंभरपर्यंत पायऱ्या, ते आता चढून आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. हाय मात्र वातावरण एक नंबर वाटतं इकडं. आता आम्ही नाही नाही करता दुपारच्या टायमाला आलो. दुपार म्हणजे संध्याकाळ झाले का ते चार साडेचार वाजले. चला वरती दम पण लागले, आवाज असं तुम्हाला वाटत असेल. तर आपण फायनली पोचलो आपल्या मंदिरामध्ये. आपलं मंदिर, अरे हां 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 आम्ही वरती या घेऊन आलो ना, म्हणून आता यो याच्यावर निगराणी ठेवायला इथे थांबणार आहे. म्हणजे आम्ही आता पहिला पाया पडून येऊ. आता आतमध्ये जाऊया. हां हां चला तर आमचा आता पाया पडून झालेला आहे. हे बघा, या भाईला बसून ठेवलेला तसाच.
काय झोपलं रे?
जा भाऊ, हो दर्शन घे, जा जा. चला दर्शन घ्यायला.
हे आपल्या सेक्युरिटी जागा चेंज
ए सिक्युरिटी नाही रा, सिक्युरिटी चेंज. <laughs> वा बेटे, जसे जशाच तसे. मित्रांनो आम्ही आता एकदम दिंड आपल्या मंदिराच्या वरतीच आहे. इकडचा नजारा मंदिरात आहे.
मंदिर वाटते नाही. हा
Sorry sorry, I am sorry. मंदिराच्या साईडचा परिसर, हा आपला सोन्यालाचा रस्ता हायवे, हा वरती बरेच लोक बसले ना. मित्रांनो आम्ही वरती आल्यावर पण हे रस्ता इथं बंद ठेवलाय, फक्त यावी टाला लावून ठेवलाय इथं.
असू दे, चला चला खाली, ए खाली चला. इथून नजारा बघायचा होता वरती आम्हाला, पण आता काही जमणार नाही. दे बाई दे. यो बघ, अरे कॅच घेतली मी. घे ना कॅच, टाइम प्लीज.
कॅच
कॅच घे, कॅच घे. हां यो पण घे, नको.
असं मम्मीने पिऊ.
एटी एट नाईन्टी हां पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर.
नाईन साडे बत्तीसशे पस्तीसशे पस्तीसशे पंच्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव पस्तीस चाळीस
हे एक नंबर.
ए फुल मत फुल मत आगे आगे
काय कारली कारली, चल कारली आता.
चलेगा.
चला साधा पाच वगैरे आखत झाले. यो बघा असा कसा कसा आता सूर्य खाणार आहे. चल खा. अरे बाहेर गेला सूर्य. बघा आम्हाला इकडं माणूस भेटलाय नवीन. हा यो यो जोरपा कसा आलाय.
आपले युट्यूबर कसे आहेत भाऊ?
हा ना काय आम्ही एकदम मस्त ना.
कसे आहेत तुम्ही? आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, खूप छान बनवता तुम्ही.
नाही नाही छान बनवतो, ठीक आहे ना. जोर जोरप्याच्या जोरीला अजून एक माणूस होता, त्याला कुठे ठेवला?
त्यांना घरी ठेवून आलोय आम्ही.
वा बेटे वा, हा आरामात जा.
चला बाय बाय.
देव भेटला आम्हाला पण कलवा का.
आता खाली गेला मी बोलतो बोलतो.
हा ये भाईची आपल्याला, ये भाईने आपल्याला सायकल दिली फोटो काढायला. भाई thank you हो का, तुझी सायकलवर आम्ही फोटो काढलं. हां हां welcome welcome. चलो तर भाई लोक आम्ही आता निघालो आपल्या आता मूवीला जायचं आहे आपल्याला, Border 2 पिक्चर बघायचं आहे. तर भेटू आता डायरेक्टली आपल्या भिवंडीच्या टॉकीजमध्ये. आपला काय रे टॉकीज नाव काय रे?
हसीन हसीन
हसीन टॉकीज. लोक तर हसीन टॉकीजला.
वो गाना कौन सा? मंडई से आते.
ए
आज मंडे ना रे,
विजय आहे जरा देशाची जरा इज्जत ठेव आपली देशाची जरा.
तो म्हणून रे बघ ना, म्हणून म्हणून वाईट घातलं बघ, तो बघ, देख भैया बघ,
मंडे से नाही हा संडे मंडे से नाही, मंडे आज आज मंडे आहे म्हणून का मंडे से आते क्या?
तो आपण मंडे जा रहे ना.
संडे से आते, सॉरी माफ करा त्याच्याबद्दल पण सॉरी. बाकी आता आपण भेटू डायरेक्टली टॉकीजमध्ये. फॉलो
चलो ठीक है. और चिट्ठी आती.
मित्रांनो आपला हा आमच्याकडे म्हणजे आपल्या गावाच्या इकडे आम्ही कांडोलीचा झाड बोलतो. कांडोलीच ना रे? हां कांडोली असं नाव बोलतो.
कंडोली कंडोली
माझं माझं गर्लफ्रेंड नाव, माझं गर्लफ्रेंड नाव लिहितो मी,
तर याच्यावरती बघा कसं हे लोक जे आशिक लोकांना त्यावेळी कशी नावं लिहिली बघा. हे बघ यांनी पण नाव लिहायला लावले. कोणचा लिहिते? I love you तू लिहितं लिहिली बघ, I love you लिहिले.
अशांचं काय करायला अशांचं काय करायला लागले पाहिजे सांगतो.
तुम्ही काय आता कोणचं नाव लिहितं रे?
माझं नाव.
तुझं नाव तुला?
अशांचं काय करायला पाहिजे ते सांगतो मी तुम्हाला.
हां हां काय?
अशांचं काय करायला पाहिजे, असं लिहिताना भेटलं ना,
हां हां रट्टावचा लगेच रट्टाव रट्टाव
नाही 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 नाही, काय तर बोलतो बोल ना.
लिव लिव लिव.
कर ना, कर.
देवाच्या जागेवरती येऊन असं नकर.
काय करत होता?
हा, देवाच्या जागेवर. तर भाई लोक, आम्ही निघालो आता आपल्या रस्त्याला. तर तसं तुम्हाला सांगितलं मी आता का आपल्याला आता जायचं मूवीला. आपला आता उतरणीचा रस्ता, तर उतरून घेतो आता, पूर्ण रस्ता काही दाखवित नाही. बघा, आपल्या भादवडच्या नाक्यावरती वडापाव सेंटर आहे. गर्दी बघा किती आहे. सगळी वेटिंगवर थांबल्या ना, अजून वडापाव बनायला लागल्या. वेटिंग सगळे. बघ कसं पेपर पेपर दाखवून ठेवल्या ना. आवरा फेमस आहे आपले भादवडच्या नाक्याच्या बाजूलाच, म्हणजे आतमध्ये भादवडला येतानाच. बघा इकडे टेक्निक कशी आहे. पहिला पाव लिहून ठेवलेला मस्तपैकी, असं नंतर खायचा. तर मित्रांनो, आपण पोचलोय आता आपल्या हसीन टॉकीजच्या जवळ. तर आपला पिक्चर बघा आत्ता लावलाय मस्तपैकी. आणि तुम्हाला जर उद्या यायचं असेल, उद्या म्हणजे आता आजचा मंग सोमवार आहे, प्रत्येक मंगळवारी ऑफर असते ब्लॉकबस्टर नाईन्टी टू. तर आज आपला तिकिटाचा रेट आहे दोनशे तीस रुपये. पण हरकत नाही, आज सव्वीस जानेवारी म्हणून आज बघायचा विचार केला तर आज आपण आता पिक्चर बघायचंच आहे. चला आतमध्ये. तिकीट मस्त ऑनलाईन काढलेलं आहे. माणूस पण भेटला आपला, दादा भेटला, तो पण Border two पिक्चर बघायला आले. हे दादा, हॅलो. तर ही आपली स्क्रीन, मोठी स्क्रीन आहे. इकडे गर्दी बघा, गावात अख्खा फुल पॅक झालाय. बघ शीट. वा वा, बॉर्डर टू, बॉर्डर टू. गा गोली मार, गोली मार. ए थ्री नाही, टू आहे, टू आहे. हा, हे बघ आवरे वरती. ए मातरम. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. मातरम. जय. वाह बेटे, आज का जोश है, छब्बीस January का जोश आहे. मित्रांनो, आता झालाय आपला इंटरव्हल. ते इंटरव्हलला आता जायचं आहे वॉशरूमला, पण आमचं टेन्शन झालंय. गर्दी बघा तिकडे वॉशरूमला जायला, सगळे टेन्शन. तिकडे हाऊसफुल झालंय, जायची हिंमत नाही. टाकले आता तरी पब्लिक आवरी बसून राहिले. फुल खतरनाक खतरनाक गर्दी, खतरनाक गर्दी आहे पिक्चरला. मात्र नाही, मजा आहे.